तर गुड मॉर्निंग सगळ्याला. तर बघा आज सकाळ सकाळ सुरुवात केली ब्लॉगला. बघा अनुष्का काय करते, भीतीवर पेंटिंग काढायला लागली. काय करते ग? वहीवर काढायचं असतं ड्रॉइंग, ड्रॉइंग काढायला लागली बघा. आणि माझे राहिले काम करायची. ऊन पडले बाहेर, पहिलं कपडे धुवून घ्यावा. बेड आवरायचा राहिलाय, झाडून घ्यायचंय, बेड आवरायचा आहे. आणि इकडं बघा किचनमध्ये पण गॅस धुतलाय, भांडे धुवून झालेत, एवढे एवढे राहिलेत फक्त. आणि बघा देवपूजा पण झाली सकाळ सकाळ, सकाळीच झाली देवपूजा पण केली. आता फक्त किचन आवरायचं आहे, कपडे राहिलेत आणि एवढं झाडू मारायचं आहे आणि फरशी पुसून घ्यायची. बघा टीव्हीमध्ये गाणं लावलेत मी, इथं ड्रॉइंग करते बघा. बाहेरचं दाखवते मी. पाऊस उघड तर बघा आज ऊन पडलंय, पाऊस उघडलाय आज. तर कपडे धुवून घेते आता, म्हणजे तोवर सुकतील, पाऊस बंद आहे तोपर्यंत. सकाळीच पाऊस येत होता, पाणी झालंय सगळं टेरेसला. म्हणलं दाखव आता नाही का, इकडं पाणी झालंय सगळं टेरेसला. पहिले कपडे धुवून घेते आता. किचन आवरून झालंय, तेवढे दोन खांडा राहिलाय आणि एक डब्बा आहे, तेवढं घासून घेते आणि मग कपडे धुवून टाकते. तर बघा कामं झाले की झालं. मग काय करते, पहिले काम आवरून घेते आता मी. तर बघा आत्या आणि आमचे भाऊजी ना गावी गेलेत, आमच्या आजीचं दुखतंय लय, त्याच्याने गावी गेलेत बघा. चला मग आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बघा मगाशी बघा आबाळ नव्हतं, आता बघा किती आबाळ आलंय. आणि बघा मी कपडे धुवून टाकले, तेवढे भिजलेत पण ओले झालेत. मगाशी काहीच आबाळ नव्हतं, इकडल्या साईडलाच होतं, पाऊस येऊन गेलाय. आणि बघा कामं सगळे आवरलेत घरातली.